नमस्कार मित्रांनो, जय बाळूमामा. बाळूमामा फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी आज जो विषय आपल्या समोर आलेला आहे, कारण काल एक दादांनी फोन केल्यानंतर विचारलं की दादा, या ठिकाणी तुमचं डेलीचं शेड्यूल कशा पद्धतीनं राहतं याबद्दल जरा थोडक्यात एक व्हिडिओ बनवा. तर दादांनो, या ठिकाणी रात्री बघू शकता, रात्रभर पाऊस असल्यामुळे आज जरा वातावरण थोडंसं पूर्ण ढगाळ आहे. सकाळी साधारणतः 8 वाजलेले आहेत. तर 8 वाजलेल्या असताना या ठिकाणी तुम्ही बघू शकता, फार्ममध्ये आपण आता सध्या व्हिजिटसाठी आलेलो आहे. घरच्यांनी सकाळ सकाळी मेंढ्यांना खायला वगैरे घालून गेलेले आहेत. तर सकाळी साधारणतः उठल्यानंतर फार्ममध्ये येतात घरचे. घरचे म्हणजे आमचे मॅडम येतात आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, मेंढ्यांना या ठिकाणी <clears throat> पूर्णपणे मुरघास दिलेला आहे मक्याचा. एका टायमाला मुरघास, सकाळच्या वेळी मुरघास टाकला जातो आणि शेळ्यांना पण तेच असते खाद्यामध्ये. आता या काही मेंढ्या खाऊन साईडला येऊन आता चाटणवीट वगैरे चाटत बसलेले आहेत. तुम्ही बघू शकताय, काहींचं खाऊन झालेलं आहे, काही खात आहेत. ज्याची भूक ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ते खात आहेत. म्हणजे सकाळी साधारणतः 6 वाजता उठल्यानंतर घरचे याच्यामध्ये येऊन यांना या ठिकाणी ज्या बॅगा भरलेल्या आहेत, पूर्णपणे हा जो फार्म आहे तो त्यांच्या जीवावरतीच आहे, घरच्यांच्या जीवावरतीच चालतो. आपण फक्त व्हिजिट करण्याचं काम या ठिकाणी फार्ममध्ये करतो किंवा आजारी वगैरे असतील तर त्यांना बघायचं किंवा जे हिरवी वैरण असेल रानातली तर ती वैरण आपण आणून त्यांना देतो. ते आणून दिल्यानंतर त्यांनी कुटी करायची आणि त्यांना एका टाइमला ते द्यायचे. तर अशा पद्धतीनं आमच्या नवरा बायकोच्या जोडीवरती हा आम्ही फार्म चालवतोय. मीही जॉबला आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, मुरघासाच्या बॅगा भरलेल्या आहेत. याच्यामध्ये साधारणतः 6 बॅगा ह्या कडवळाच्या मुरघास केलेला आहे, म्हणजे ज्वारीचा हिरवा जो असतोय त्याचा मुरघास केलेला आहे. आणि राहिलेल्या 10 बॅगा ह्या अर्धा एकर मका घरचीच होती, त्याचा मुरघास केलेला आहे. अशा 16 बॅगा सध्या भरलेल्या आहे, जेणेकरून नियोजन आहे एक साधारणतः 10-12 महिने, 10 महिने तर हा मुरघास आम्हाला संपणार नाही, कारण मेंढ्या आहेत ॲज वेल ॲज इकडं गायी पण आहेत, तुम्हालाही माहिती आहे त्यांच्यासाठी. तर साधारणतः बघा, सांगितल्याप्रमाणे सकाळी 6 वाजता, 6, 6:30 वाजता उठतात. 6:30 वाजता उठल्यानंतर घरातले साफसफाई थोडंसं करून एक 6:30च्या आसपास, इकडे तिकडे 6:45 पर्यंत इथं फार्ममध्ये येतात. इथं तरी काही जास्त लोडचा विषय नाही, म्हणजे कसं फार्ममध्ये आल्यानंतर स्वच्छता तर काही केली जात नाही डेलीच्या डेली. स्वच्छता साधारणतः आता पावसाचं वातावरण असल्यामुळं करावं लागते डेली किंवा 2 दिवसातून एकदा, परंतु ज्यावेळेस ड्राय असते त्यावेळेस आठवड्यातून एकदा स्वच्छता करावी लागते. तर या ठिकाणी आल्यानंतर यांना सकाळचा मुरघास दिला जातो एका टाइमला. मुरघास दिल्याच्या नंतर जे पिल्लं आहेत त्या पिल्लांना असं जे काय असेल हिरवा चारामध्ये त्यांना बांधायचं. त्यांना पण थोडंसं मुरघास वगैरे ठेवला जातो त्यांचं त्यांचं सेपरेट कप्प्यामध्ये. त्यांचा पिल्लांचा कप्पा तेवढा डेली क्लिनिंग करावा लागतो. एक 5 मिनिटामध्ये तो क्लिनिंग होतो. तो क्लिनिंग करून झाल्याच्या नंतर जनावरांना खायला घालायचं आणि मग वरती यायचं. जर त्याच दरम्यान एखादं जनावर खात नसेल, काय करत नसेल, तर त्यावेळी ते फक्त थोडंसं ते आम्हाला अपडेट करतात की हे जनावर खात नाहीये, थोडंसं बघून या. आणि त्याच्यानंतर मी फार्मवर येत तरीसुद्धा मी येतोच, खायला वगैरे घालून झालं की एकदा चक्कर मारायची फार्ममध्ये. आणि तुम्ही हा व्यवसाय कोणीही करू शकतं असं मी म्हणणार नाही की कोणाचंही काम नाही, परंतु लोकांचा दृष्टिकोन, मानसिकता वेगळी आहे या व्यवसायाकडे बघण्याची. मेंढीपालन म्हणजे अडाणी लोकांचं काम आहे, ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही अशांनी मेंढीपालन करावं असं काही लोकांची मानसिकता पहिली होती. शेळ्यांबद्दल वेगळा अनुमान आहे लोकांचं, शेळ्या काही कोणीही करू शकतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी IT engineer आहे, तरी सुद्धा असं काही कोणत्याही व्यवसायामध्ये लाज बाळगण्याची काही गरज नाही. आपण मेंढ्या करतोय म्हणजे तोही एक प्राणीच आहे, शेळ्या हा एक प्राणीच आहे आणि मेंढ्यांसारखं तर चांगलं काहीच नाही. मेंढी म्हणजे माऊली असं बाळूमामांनी पण सांगितलं आपल्या सर्वांना आणि तुम्हालाही माहिती आहे. मी असं रिकमेंड करणार नाही की सगळ्यांनीच करा, ज्याला जमेल त्यानं करा, ज्याचे नियोजन होईल त्यानं करा, ज्याला योग्य वाटेल त्यानंच करा. नाहीतर मी म्हणतोय म्हणून प्रत्येकाला, आणि तसंही कोणी उतरत नाही, ज्याचं त्याचं नियोजन असतं, ज्याचं ज्याचं प्लॅनिंग असतं, त्या पद्धतीनं प्रत्येकजण त्या धंद्यामध्ये उतरत असतो. पण एक नोकरदार वर्ग जर असेल तर आणि घरचे जर साथ देणारे असतील तर 100% मित्रांनो तुम्ही या व्यवसायामध्ये उतरू शकता. हा व्यवसाय 100% तुम्हाला माणसात आणल्याशिवाय राहणार नाही, प्रॉफिट दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण मी जे बघतोय, अनुभवतोय, गेले 8 महिने, 8-9 महिने झाले मी या व्यवसायामध्ये आहे. मला 100% याच्यामध्ये ग्रोथ जाणवते, वाढ जाणवते, त्याच्यामुळे मी म्हणतोय. अजूनही मी 100% नाही सांगू शकत की मी किती प्रॉफिटमध्ये, पण सांगेल मी तुम्हाला 100% अपडेट देत राहील.
तर जसं आपला विषय झाला, सकाळी आल्यानंतर मॉर्निंगला यांना खाद्य देणे आणि पिल्लांची क्लिनिंग करणे. पिल्लांची क्लिनिंग झाल्यानंतर घरचे घरी जातात. एक तासाभरामध्ये हे पूर्णपणे काम सगळं आटपलं जातं. एक माणूस एका तासामध्ये हे काम पूर्ण करून घरी जातं. किंवा एखादी शेळीची पिल्लं विकलेली असतील तर किंवा मेंढीची पिल्लं विकलेली असतील तर त्यांना थोडंसं त्यांचं दूध काढणे असेल, हा एक थोडासा याच्यामध्ये कामाचा विषय आहे, तो एक करावा लागतो. साधारणतः एक तास ते सव्वा तासामध्ये पूर्णपणे काम उरकलं जातं सकाळचं. त्याच्यानंतर दुपारी वगैरे आम्ही काही इकडे येत नाही, पाण्यासाठी यांचं नियोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं बादले त्या त्या कोपऱ्यांमध्ये भरलेले आहेत किंवा बॅलर जो आहे तो त्या बाजूला मांडलेला असतो. हा कप्पा पूर्णपणे दिवसभर मोकळा असतात. त्यांना बाहेर जायचं म्हटलं तरी ते बाहेर फिरू शकतात, म्हणजे पाण्याचाही काही विषय नाही. आत्ता इथून फार्ममधून गेल्यानंतर सकाळी एक तास काम केल्यानंतर 8 वाजता साधारणतः इथून घरचे घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर आम्ही कमीत कमी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत फार्मकडे व्हिजिटही करत नाही. संध्याकाळी 4 वाजता यायचं. 4 वाजता आल्यानंतर सेम काम, 4 वाजता कुटीला सुरुवात करायची, हिरवा चाऱ्याची कुटी करायची. त्याच्यामध्ये कुटीमध्ये आपलं जे हे नेपियर घास आहे, सध्या नेपियर घास अवेलेबल आहे. बऱ्याच लोकांचं मत आहे की नेपियरचा रिझल्ट नाही मेंढ्यांवरती. माझंही थोडंसं मत आहे त्याबद्दल, परंतु आता सध्या चारा अवेलेबल नसल्यामुळं पर्यायी मार्ग म्हणून आपण त्यांना नेपियर वापरतो एका वेळेला. तर आपण नेपियर सोबत जर ऊसाची कुटी जर यांना दिली ना तर 100% रिझल्ट चांगले येतात. मध्ये मी ऊसाचा कुटी दिली होती तर खरंच मला मेंढ्यांमध्ये रिझल्ट जाणवत होते. आता सध्या ऊस अवेलेबल नसल्यामुळे ऊसाची कुटी काय आपण याच्यामध्ये देऊ शकत नाही. आता सध्या मुरघास, फक्त आपल्या मुरघास आणि नेपियरचा घास हे दोनच प्रकार आपल्या याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर 4 वाजता कुटी करतात घरचे. कुटी केल्याच्या नंतर ती कुटी नेपियरची जी कुटी आहे ती यांना दिली जाते. 4 ते साधारणतः 5 वाजेपर्यंत एक तासामध्ये हे काम पूर्णपणे आटपलं जातं संध्याकाळचं. मग त्याच्यामध्ये इथं आल्यानंतर हे लहान पिल्लं जे आहेत ते साधारणतः सकाळी एक तास ज्यावेळी आपण फार्ममध्ये येत मॅडम येतात त्यावेळेस ते त्यांना बाहेर काढतात, मेंढ्यांमध्ये सोडले जातात आणि एक तास ते साधारणतः मेंढ्यांना त्यांचं पिणं वगैरे असेल किंवा त्यांचा एन्जॉय असेल तर ते इकडं करून घेतात. संध्याकाळी पण सेम प्रोसेस, संध्याकाळी एक तास ते बाहेर असतात. फार्ममध्ये आल्यानंतर परत जाताना ते पूर्ण कप्प्यामध्ये टाकले जातात. म्हणजे कंटिन्यू पिल्लं मेंढीमागे ठेवू नका दादांना.
काय होतं की मेंढी जी आहे ना, ते पिल्लं काय होतात, सारखे तिला असे पिण्यासाठी मागे फिरत असतात आणि कासेमध्ये घुसत असतात. म्हणजे कासेमध्ये घुसलं की मग मेंढी जी असते ना, त्या मेंढीच्या अंगी लागत नाही आणि सारखी चिटून राहते. तर असं काही करू नका. मेंढी असेल किंवा शेळी असेल, तिच्यापासून तिचे पिल्लं दूरच ठेवा. दूर म्हणजे सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तासच त्यांना ते तिच्यापाशी ठेवत चला, जेणेकरून त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर तुम्ही जर कंटिन्यू तिच्या मागे जर पिल्लं सोडत असाल, म्हणजे मेंढ्याही त्याच्यात पिल्लंही तिच्यात, तर ते काय योग्य नाही दादांनो. तुम्ही जर बंदिस्त करत असाल तर तुम्हाला नियोजनबद्धच करावं लागणार आहे. म्हणजे आडमुठासारखे कुठली कामं करू नका व्यवसायामध्ये. प्लॅनिंग पूर्व व्यवस्थित नियोजनबद्धच कामं करा असं मला सांगायचं. कदाचित माझ्या बोलण्याचा थोडासा राग वाटेल, तर मी स्ट्रिक्ट बोलणारा माणूस आहे, स्ट्रेट फॉरवर्ड बोलणारा माणूस आहे. जे घडतंय जे आहे ते मी अनुभवातून तुम्हाला सांगतोय. मीही सुरुवातीला तसंच करायचो, पण मला त्या गोष्टींची जाणीव झाली की त्याच्यामुळं मेंढीच्या अंगी लागत नाही, मेंढी क्वालिटी मेंटेन राहत नाही, मेंढीला खाल्लेलं तिच्या अंगी न लागल्यामुळं तिला परत दुधामध्ये दूध भरपूर मिळत नाही. आणि पिल्लं ज्यावेळी तुमची मेंढीपासून दूर राहतात तर त्यांनाही माहिती असतं आपल्याला सकाळी एकदा दूध प्यायला मिळणार आहे आणि संध्याकाळी एकदा दूध प्यायला मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण पोटासाठी दुसरंही काही खाल्लं पाहिजे, जेणेकरून ते दुसरं जे खाद्य त्यांना बांधलेलं वगैरे आहे तर ते बांधलेलं खाद्य वगैरे ते खातात. तर हा एक विषय त्याच्यामध्ये आहे. संध्याकाळी 4 वाजता नेपेर दिला जातो. त्याच्यासोबतच नेपेरच्या सोबत जे आहे ते आपलं खुराकामध्ये मका भरडा मेंढ्यांना दिला जातो. साधारणतः एका मेंढीला 100-150 ग्रॅमच्या आसपास, 100-150 ग्रॅमच्या आसपास आपण त्यांना मका भरडा देतो. आणि राहिला विषय पिल्लांना, साधारणतः एका पिल्लाला 500 ग्रॅम ते 400 ते 500 ग्रॅम मका भरडा आणि कपरी पेंड असे दोन्हीचं मिश्रण त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणजे 100 ग्रॅम कपरी पेंड आणि 300 ग्रॅम मका भरडा असं 400 ग्रॅमपर्यंत साधारणतः या पिल्लांना आपण देतो. तर त्याप्रमाणे पिल्लांची क्वालिटी तुम्ही बघू शकता. साधारणतः जून महिन्यामध्ये आपण पहिल्या 10 तारखेच्या आसपास ही पिल्लं आणले होते. आज जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर चालू आहे, एंडिंग होत आलेलं आहे. तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने आपल्यापाशी आल्यापासून झालेले आहेत पिल्लं, बघू शकताय. तर पिल्लांची क्वालिटी ही त्याप्रमाणे मेंटेन झालेली. काही असे आहेत थोडेसे वीक, काही राहिलेले आहेत 2-3 पिल्लं. सगळंच साधलं असं काही सांगता येत नाही. म्हणजे काही तुमचे चांगले होतील, काही थोडेसे वीक राहतील, ह्या गोष्टी थोड्याशा होत राहतात. तर म्हणजे हे विजापुरीचे आणले होते आपण, तुम्हाला सांगितलेलं जर मी बोललोय त्या विषयावरती पाठीमागं पण 5-5 हजार रुपयानं विजापुरीचे हे काय बघा, माद्या आणल्या होत्या. हे आता समोर जे आलेले आहे ते ह्या माद्या 5,000 रुपयांनी आपण ह्याच्यामधून आणल्या होत्या, जेणेकरून आपल्याला विजापुरीला पण नारीचा बकरा क्रॉस करून रिझल्ट पाहिजे, त्यासाठी आपण आणलेलं आहे. म्हणजे लोकांनी मला विचारलं की दादा तुम्ही नारी पण करताय, विजापुरी पण करताय, नक्की चाललंय काय तुमचं? तर आपल्याला संख्या वाढवायची, आपण काय ह्याच्यासाठी काम करायचं आपल्या डोक्यामध्ये नाहीये, म्हणजे पैदाशीसाठी आलं असेल गिराईक तर त्यांना ते रिझल्ट दाखवून, त्यांचे ते प्रूफ दाखवूनच आपण त्या ठिकाणी त्यांना ते देणार आहे. परंतु आता सध्या तर नाही, 50च्या पुढं काउंट गेल्याच्या नंतरचा तो विषय. तर बघू शकताय आपण मध्ये नारीची काळी लावर आणली होती बघा, काळी 2-3 आणल्या होत्या, त्यातली एक लावर जी आहे ते सध्या म्हणजे या ठिकाणी क्रॉस दाखवत आहे बघा, बकरा तिच्या मागे फिरत आहे. म्हणजे अशाप्रमाणे तुमचंही लक्ष फार्मवरती असणं गरजेचं आहे, काय होतंय काय नाही होत. तर धन्यवाद मित्रांनो, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि क्लिनिंगच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर साधारणतः क्लिनिंग पावसाळ्याच्या दिवसामध्ये 2 दिवसातून एकदा दुपारच्या वेळी केली जाते, किंवा उन्हाळ्याचं किंवा हिवाळ्याचे थंडीचे दिवस असतील तर आम्ही या ठिकाणी 8 दिवसातून एकदा क्लिनिंग करतो, जसं तुम्हाला ह्या विषयावरती बोललेलोच होतो. तर एवढंच काम आमचं फार्ममध्ये राहते, जास्त काय नाही. आणि जर आजारी वगैरे असेल एखादं पिल्लू तर मग मॅडम 8 वाजता मग मी या ठिकाणी फार्ममध्ये येतो आणि एक 15-20 मिनिटं अर्ध्या तासामध्ये त्याचं आजारीचं जे आहे ते त्या ठिकाणी नियोजन केलं जातं. त्याला इंजेक्शन असेल, दवा असतील, गोळ्या असतील, या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. तर साधारणतः एकंदरीत शेड्यूल अशा पद्धतीनं राहते आमच्या फार्मचं. तर तुम्हाला याच्यामध्ये अजून काय ॲडिशनल असेल तर सुचवा, किंवा काय राहिलेल्या असतील गोष्टी कमेंट करून सांगा, कशावरती काय अजून व्हिडिओज पाहिजेत त्याप्रमाणे आपण व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. तर धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. व्हिडिओला लाईक केलं तर थोडंसं मोटिवेशन मिळतं की बाबा आपण जे सांगतोय ते लोकांना पण, म्हणजे जे माझे शेतकरी बांधव आहेत, जे मेंढीपाळ व्यवसाय असतील किंवा शेळी पालक व्यवसाय असतील, त्यांना आवडतोय, जेणेकरून आपण अजूनही थोडेसे चांगले व्हिडिओज अजून बनवण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही सजेशन देत चला, सजेशन हे नेहमी माझ्यासाठी वरदान ठरतात, सजेशनमधूनच मी शिकतो. काल एका दादांनी मला व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की सर तुम्ही जो व्हिडिओ धरताय तो आडवा धरा, जेणेकरून लोकांना बघण्यास, म्हणजे ह्या गोष्टी आहेत, म्हणजे काही गोष्टी खरंच आपल्या लक्षात येत नाहीत. मी माझे सुद्धा काही लक्षात येत नाही आल्या नव्हतं. म्हणजे काय होतं, गडबडीत आपण काढतो व्हिडिओ आणि मी काय एडिट वगैरे करत बसत नाही दादांना, तुम्हालाही माहिती आहे, तुमच्याही लक्षात आलं असेल, जे आहे ते आहे. एडिट करायचं कोणाचं तरी इकडचं मेंढरं दाखवायचं, तिकडचं काय करायचं, असल्या गोष्टी चुकलेलं तिकट कर, जे आहे ते आहे. चुकीचं तर चुकीचं, जे घडलंय माझ्याकडून ते घडलंय. फक्त जी चूक झाली ते तुम्ही कमेंट करून सांगा, मी 100% ते परत ना सुधारण्याचा प्रयत्न माझ्या परीने करेल. आणि जे योग्य माहिती आहे, जे घडतंय फार्मवरती, जे वाईट असेल तर वाईट, चांगलं असेल तर चांगलं, जे घडतंय तेच लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुमचे जे नवीन नवीन या व्यवसायामध्ये उतरू इच्छितात मित्र, त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरायचं नाही, जेणेकरून काही गोष्टी असतात ज्या त्यांच्याही लक्षात येतील. नवीन व्यवसाय असतो आपण आणि फसवणाऱ्यांची संख्या आज जगामध्ये काही कमी नाही, तुम्हालाही माहिती आहे, त्याच्यामुळे फसू नका. व्यवस्थित व्हिडिओज, थोडासा टाइम जाऊ द्या, व्हिडिओ जे जे चांगले यूट्यूबर्स आहेत, जे चांगले तुम्हाला माहिती देत आहेत, अशा लोकांचे व्हिडिओ बघायला विसरू नका. नवीन फार्मर, नवीन फार्मिंग करत असाल किंवा जुनी फार्मिंग असेल तुमची बऱ्याच दिवसापासून, त्याच्यामध्ये काही चेंजेस तुम्हाला जर करता येणार यासारखे असतील तर त्या पद्धतीने व्हिडिओ बघून बघा आणि त्या पद्धतींचे रिझल्ट्स बघा आणि त्याप्रमाणे तुमच्याही व्यवसायामध्ये चेंजेस करा, जेणेकरून तुमचा टाईम मॅनेजमेंट जे आहे ते तुम्हाला टाईम मॅनेज करता येईल, वेळ वाचेल तुमचा. तर धन्यवाद मित्रांनो, जय बाळूमामा.